सुरुवात केली की आज पहिली बैठक होते. सत्ता स्थापनेच्या म्हणजे अगदी काहीसा आकडा कमी आहे, दावा करणार आहात किंवा तशा पद्धतीनं काय तुमचं वैयक्तिक याबद्दल मत काय?
वैयक्तिक मत याच्या माझं महत्त्वाचं नाही. तिथं कलेक्टिव्ह मत काय आहे ते आमची मीटिंग झाल्याच्या नंतर सांगता येईल. जो काही आमचा निर्णय होईल की विचारधारा होईल ही सामूहिक होईल आणि सामूहिक डिस्कशन हमारे आजच्या मीटिंगमध्ये व्हावं अशी अपेक्षा.
सर, पण याला लागूनच तुम्ही ज्येष्ठ आहात सगळ्यांपेक्षा आणि ह्या सगळ्यांना जोडण्यामध्ये देखील खूप मोठा रोल तुमचा राहिला होता. तुम्ही जर पुढे जर याला जायचं असेल तर मग काय नेमकं या सगळ्यांबाबतीत देखील सांगा, कारण या सगळ्या गोष्टी तुमचा खूप मोठा राहिला होता.
नाही, मी सांगणार नाही आता. आमच्या मीटिंगमध्ये डिस्कशन बहुसंख्य साथीचा माझी मनस्थिती काय आहे ही लक्षात घेऊनच पुढं आम्ही एकत्रित ठरू. व्यक्तिगत तिथं कोणी निर्णय होणार नाही.
मधल्या काळात काही इंडिया आघाडीतले व्यक्ती जे आहेत ते नाराज आहेत अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. खास करून ममता बॅनर्जींच्या बाबतीत चर्चा होती. ही सर्व मंडळी आजच्या बैठकीला संध्याकाळी असणार आहेत.
मला माहीत नाही, मला माहीत नाही कोण कोण हजर राहणार माहीत. ममताजीशी माझी काल चर्चा झाली होती, त्या नाराज आहेत असं मला अजिबात लागली नाही.
सर, नितीश कुमार नितीश कुमार यांच्या पक्षाकडनं अनेक त्यांच्या मंत्र्यांनी वक्तव्य केलेत की त्यांना पंतप्रधान पदाचा दावेदार जे आहे ते एनडीए मध्ये बनवावं.
सर, राज
दुसरीकडे चंद्रबाबू नायडू देखील म्हणतात की मी माझी भूमिका जी आहे ती वेळोवेळी माध्यमांसमोर मांडत राहील. खरं तर आता इंडिया अलायन्सकडनं ह्या सगळ्या दोन्ही नेत्यांकडे पॉलिटिकल बार्निंग बार्गेनिंग काही करण्यात येणार का? काय चर्चा?
आज संध्याकाळी कदाचित तुम्हाला आम्ही ब्रीफिंग करू, त्यावेळी याचा अंदाज येईल.
सर महाराष्ट्रात खास करून ज्या जागा कमी झाल्या, मराठवाडा असेल या सगळ्या, तुम्हाला असं वैयक्तिक वाटतंय की तिथं मराठा आरक्षण आणि या सगळ्याचा मोठा फटका बसला? कारण मराठवाड्यात खास करून सहा जागा पडल्या.
मला काय तो इश्यू असं वाटत नव्हतं. लोकांच्यात नाराजगी होती, या सरकारच्या संबंधीची नाराजगी, महागाईचा प्रश्न, अनएम्प्लॉयमेंटचा इश्यू, हे इश्यू अतिशय महत्त्वाचे होते.
अ, साहेब, बीड असो, काही जिल्हा, काही मतदारसंघामध्ये जातीय तणावाची परिस्थिती निर्माण झाली.
सर
त्याचं उत्तर मी आत्ता दिलं दोनदा.
सर एक छोटा सा सवाल है महाराष्ट्र को लेकर।
सर सर राष्ट्रवादीबद्दल खास करून चिन्ह गेलं, पक्ष विभागला गेला, मात्र अजित पवार यांच्या फायद्याचं फक्त नुकसान जास्त झालं असं वाटतंय. त्यांना तर कुठंच फायदा झालेला दिसला नाही. तुम्हाला काय वाटतं, त्यांना काय मिळालं नाही?
की त्यांचा त्यांच्याबद्दलची काय स्थिती आहे हा प्रश्न त्यांना विचारा. मला त्या संबंधीचं भाष्य करायचं काही कारण नाही.
सर एक Maharashtra.
Thank you. Thank you.
Thank you.